दरम्यान मंत्रिमंडळ विस्तारात भाजपाकडून नवीन चेहऱ्यांना संधी, काही जुन्या चेहऱ्यांच्या जागी नवीन चेहऱ्यांना संधी देणार असल्याची माहिती मिळतेय. भाजपाचे सोळा ते अठरा आमदार विस्तारात मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आगामी स्थानिक संस्थांच्या निवडणुका याचा विचार करूनच आता काही नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार असल्याची शक्यता आहे. येत्या बारा ते चौदा तारखेपर्यंत मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं विधानसभेची निवडणूक झालेली आहे आणि आपण बघितलं तर मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारकडनं आपण बघितलं तर नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. आपण बघितलं तर यामध्ये जुन्या चेहऱ्यांना वगळून नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. अठरा ते सोळा ते अठरा आमदारांना ही शपथ आपण बघितलं आता मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. त्यामध्ये अठरा ते सोळा ते अठरा आमदार हे शपथ घेणार आहेत. त्यामध्ये कुठे नवीन चेहऱ्यांना संधी झाली. त्यामध्ये पहिलं नाव आपण बघितलं नितेश राणे यांचं असू शकतं आणि दुसरं नाव आपण बघू शकतो गोपीचंद पडळकर असेल, तसंच तिसरं नाव आपण बघितलं तर महिलांमध्ये बोर्डीकर यांचं असू शकते. हे तीन नवीन चेहरे आहेत आणि आपण बघितलं यांनाही संधी दिली जाऊ शकते. आणि आपण बघितलं जुन्या चेहऱ्यांमध्ये ज्यांची आपण बघितलं तर कामगिरी ही खराब होती त्यांना वगळता ही नवीन चेहऱ्यांनी यामध्ये संधी दिली जाऊ शकते.
जी
त्यामुळे आता मंत्रिमंडळाचा विस्तार हा हिवाळी अधिवेशनाच्या अगोदरच म्हणजे आपण बघितलं तर बारा ते चौदा तारखेच्या या दरम्यान होऊ शकतो अशी शक्यता ही वर्तवली जात आहे.
जी
त्यामुळे आपण बघू शकतो या वेळेमध्ये भाजपकडून आपण बघितलं तर कोणत्या नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते आणि किती आमदार शपथ घेत आहेत आणि कोणत्या जुन्या नेत्यांना वगळलं जातं हे तेवढंच पाहणं गरजेचं ठरणार आहे. प्रज्ञा.
जी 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 मनोज, असेच जोडलेले राहा. पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.